नमो महारोजगार मेळाव्याला उपस्थित या विभागाचे अतिशय कार्यक्षम मंत्री, मंगळ वजनदार आहेत, मंगल प्रभात, त्यांच्या नावामध्ये पण मंगल प्रभात आहे, म्हणजे एक चांगली सुरुवात या राज्यामध्ये तरुणांना रोजगार देण्याची त्यांनी सुरू केली, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि आज जवळपास मला निधी चौधरी मॅडम सांगत होत्या, 30,000पेक्षा जास्त तरुण इथे येऊन गेले आणि 5 ते 6 हजार लोकांचं त्यामधून सिलेक्शन झालंय आणि उर्वरित लोकांना देखील नोकऱ्या देईपर्यंत मंगल प्रभातजी हम रुकेंगे नहीं, बरोबर ना? आपण ठरवलेलं आहे या राज्याच्या आपल्या सरकारच्या माध्यमातून आज आपण अनेक ठिकाणी, पहिलं नागपूरला सुरू झाला, नंतर लातूर झाला, नंतर बारामती झाला, नगरला झाला आणि आता ठाण्यामध्ये आज होतोय. खरं म्हणजे एक उत्साहाचं वातावरण तरुणांमध्ये, मी जरी इथे नसलो तरी मी तिकडून सगळं बघत होतो, कारण सगळी सिस्टीम आता आहे बघायची, त्यामुळे एक उत्साह सगळीकडे, सगळीकडे चहल पहल, सगळीकडे तरुणच दिसत होते, युवक युवती नोकऱ्यांसाठी आपापले सर्टिफिकेट्स, आपलं रिझ्यूम, सगळ्या गोष्टी घेऊन या ठिकाणी मी पाहत होतो. फक्त उत्साहाचं नाही तर महाउत्साहाचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे.